शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटपाला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. अनेक जिल्ह्यात मेसेजेस सुद्धा त्या ठिकाणी आलेले आहेत. शेतकरी मित्र, 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांची यादीही त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे. फक्त हेच शेतकरी याच्यामध्ये पात्र असणार आहे. खरीप आणि रब्बी हंगामातील सर्व पीक विम्याचे पैसे आता शेतकऱ्यांना मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तब्बल 2555 कोटी रुपये 64 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी वितरित केले जाणार आहे. याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मेसेज आलेला आहे. नवीन वर्षाचं शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. 2022, 2023 आणि 2024 या वर्षातील उर्वरित सर्व शेतकऱ्यांचा पीक विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती त्या ठिकाणी वर्ग करण्यात येणार आहे. सोबतच त्याच्यामध्ये 2024 मधील अग्रिम पीक विमा हा प्रामुख्याने त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी टाकण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये हे पीक विमा वाटप नेमकं सुरू आहे, कोणत्या जिल्ह्याच्या याद्या आलेल्या आहेत, याबाबत एक नवीन अपडेट समोर आलेला आहे. यामध्ये तुमचाही जिल्हा असू शकतो. शेतकरी मित्रांनो, तुमचंही नाव या यादीमध्ये असू शकतं. त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील तब्बल 64 लाख शेतकऱ्यांना 2555 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वितरण त्या ठिकाणी केलं जाणार असून राज्य शासनाच्या माध्यमातून 2852 कोटी रुपयाचा पीक विमा या योजनेच्या अंतर्गत शेतकरी आणि शासनाचा हिस्सा विमा कंपनीला वितरित करण्यासाठीची मंजुरी आता शासनाने त्या ठिकाणी दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आणि हाच पीक विमा जो काय आहे तो आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट व्हायला सुरुवात झालेली आहे, ज्याच्यामध्ये 2022चा खरीप हंगाम रब्बी हंगामातील एकूण 2.27 लाख रुपये एवढा पीक विमा आता शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो पहा, याचबरोबर त्या ठिकाणी बुलढाणा आणि चंद्रपूर किंवा इतर काही जिल्ह्यामधील जे काही शेतकरी खरीप 2023च्या पीक विम्याच्या प्रतीक्षेत होते, अशा शेतकऱ्यांना 110% जास्तीची नुकसान भरपाई म्हणून 181 कोटी रुपयाचा पीक विमा हा त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, त्याचसोबत जो काही रब्बी हंगाम 2023मध्ये बुलढाणा व सोलापूर जिल्ह्यातील किंवा इतर जे काही जिल्हे असतील ते या पीक विम्यापासून वंचित होते, त्यांच्यासाठी सुद्धा आता रब्बी हंगामासाठी जवळजवळ 63 कोटी 14 लाख रुपयाचा पीक विमा हा त्या ठिकाणी 2023 या वर्षासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, यापुढे जाऊन सुद्धा याच्या व्यतिरिक्त महत्त्वाचं म्हणजे तो जो काही पीक विमा होता 2024चा खरीप हंगामातील पीक विमा भरपूर प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी नुकसान झालं होतं. जवळजवळ 23 जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी भरपूर पावसानं थैमान घातलं होतं आणि पिकांचं नुकसान हे भरपूर प्रमाणामध्ये केलं होतं. ज्याच्या या शेतकऱ्यांच्या माध्यमातून ज्याच्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये अग्रिम तर काही जिल्ह्यामध्ये वाईड स्प्रेड तर काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचे वैयक्तिक क्लेम होते. तर याद्वारे शेतकऱ्यांनी विमा कंपनीकडं पीक विम्यासाठी क्लेम केलं होतं. तर अशा प्रकारे जे काही शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये होते, तर या 23 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हा विमा कंपन्यांच्या माध्यमातून 2308 म्हणजे सर्वात जास्त अमाऊंट ही 2024च्या अग्रिम पीक विम्याची आहे. एवढी जी काही अमाऊंट आहे ती रक्कम आता त्या ठिकाणी मंजूर केलेली आहे. आणि याच्यामध्ये अग्रिम अर्थात नैसर्गिक आपत्तीमुळे यासोबतच प्रतिकूल परिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई ही याच्यामध्ये त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या तरी आता पहिल्या टप्प्यामध्ये या 64 लाख शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे आणि एकंदरीत 31 मार्च पूर्वीच पीक विमा हा वितरण होणार अशा प्रकारची ग्वाही देखील आता जे काय राज्याचे कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आणि याच अनुषंगाने आता महत्त्वपूर्ण जे काही GR आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी निर्गमित व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि राज्य शासनाच्या हिश्श्याचं जे काय अनुदान आहे, जे की अनुदान वितरित करायचं राहिलं होतं, ते आता वितरित त्या ठिकाणी केलं जाणार आहे. सोबतच पहा शेतकरी मित्रांनो, आता काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. बरेचसे जे काही जिल्हे आहेत त्याच्यामध्ये वितरण हे त्या ठिकाणी पीक विम्याचं सुरू झालं आहे. आणि जसा जसा निधी त्या ठिकाणी उपलब्ध होईल तसा तसा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण करायला त्या ठिकाणी सुरुवात केली जाणार आहे. आणि हा जो तुम्हाला जो काय पीक विमा मिळतोय हा शेतकरी मित्रांनो फक्त आणि फक्त अग्रिम पीक विम्याचा विमा त्या ठिकाणी मिळत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकऱ्यांचे जे काही मध्यवधीचे क्लेम असेल किंवा म्हणजे जी तुमची नुकसान झाली असेल त्यानंतर तुम्ही वैयक्तिक क्लेमसुद्धा केला असेल आणि जे काही यील्ड बेस कॅल्क्युलेशन असेल त्याच्या वितरणाची प्रक्रियासुद्धा त्या ठिकाणी लवकरच त्या ठिकाणी सुरू होणार आहे. हा जो तुम्हाला काही विमा भेटतोय हा फक्त अग्रिमचा पीक विमा आहे. पीक विमा संदर्भातील जे काही नवीन अपडेट असतील ते वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तर हे होतं पीक विमा संदर्भातलं अतिशय महत्त्वाचं अपडेट. गेल्या तीनही वर्षात जो काय पीक विमा आहे आता हा पीक विमा वाटपाला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जरूर शेअर करा. तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे जर आले जर असतील तर कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन योजनेसह, एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.